तर बरेच लोक असे म्हणतात की आपल्याला बोंबील म्हणजे बोंबील बनवायचा असतो, ही नॉनव्हेजची रेसिपी आहे आणि बऱ्यापैकी महाराष्ट्रीयन लोकांना बोंबील हा प्रकार माहिती आहे. तर बऱ्याच जणांची कंप्लेंट असते की ते बोंबील केल्यावर घरात खूप वास येतो किंवा सगळ्या घराबाहेर वास पसरतो, शेजारचे लोक म्हणतात तुम्ही काय बनवलंय, म्हणजे अनेक प्रश्न असतात. तर आपण आज बनवणार आहोत असं बोंबलाची रस्सा भाजी. तर रस्सा भाजी बनवायची पण बिलकुल वास न येता, त्या ट्रिक आहेत की वास का येतो, वास घालवण्यासाठी काय करायचंय, तर तो वास नाही आला पाहिजे, तर त्यासाठी आपण दोन तीन ट्रिक वापरून छान अशी मी तुम्हाला बोंबलाची रस्सा भाजी बनवते. तर मंडळी नमस्कार, अरुणाज रेसिपीमध्ये आपलं खूप स्वागत. आणि आपल्याला आज बनवायची बोंबलाची भाजी, तर आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा. नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि छान अशी मस्त तुम्हाला मी बोंबलाची रस्सा भाजी करून देणार आहे आणि बिलकुल तुम्ही घरात बसले असले तरी पण तुम्हाला वास येणार नाही याची फुल गॅरंटी. आणि चला तर आपण सुरुवात करूया बोंबील रस्सा भाजी बनवायला. घरगुती साहित्यामध्येच आज बनवणार बनवणार आहे बोंबलाची भाजी. जे आपल्या मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की जे आपल्या घरात अवेलेबल असतं त्यामध्येच आपण रेसिप्या करतोय. कारण की बाजारात जाऊन हे आण ते आण, म्हणजे कुणाला वेळ असतोय, ऑफिसवाले असतात, हे असतं, त्यांना वेळ भेटत नाही. तर एवढी अवघड रेसिपी करायला लोक शक्यतो नको म्हणतात आजकाल. म्हणून आपले एकदम घरातच असणाऱ्या वस्तू त्यामध्येच आपण बनवणार आहोत. तर हे पहा इथे मी इथे घेतलेलं आहे एक कांदा चिरून घेतलाय कारण मला थोडीच भाजी बनवायची आहे. एक कुडी लसणाची मी सोलून घेतली, थोडंसं खोबरं घेतलंय. आणि तुमच्याकडे फुटाणे नसतील तर तुम्ही चण्याची डाळ घालू शकता, कुणाला टोमॅटो आवडत असेल तर तोही घालू शकता. आणि इथे पहा मी हे बोंबील घेतलं कट करून. तर ह्याला आपल्या तव्यावर छान असं भाजून घ्यायचंय प्रथमतः, म्हणजे त्याचा वास. आणि मी अजून ट्रिक सांगते की म्हणजे वास कसा येणार नाही, तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर इथे मी पहिले बोंबील थोडेसे पाण्याने धुवून घेतलेत आणि धुवून घेतल्यानंतर आहे ना, म्हणजे पै पहिल्यांदाच धुवून घेतले ना, नंतर तव्यावर त्याला कडक होऊन द्यायचे. कडक झाले ना की मग वास थोडासा कमी होतो. अगोदर धुवून घ्यायचे आणि नंतर तव्यावर चांगले भाजून घ्यायचे. पहा तर इथे आपले बोंबील कडक भाजलेले आहेत. आपण आता बोंबील काढून घेऊ.
तर आपण ते कडक बोंबील भाजून घेतले. आता आपली दुसरी ट्रिक वापरायची की त्यात वास न येण्यासाठी त्यात आपल्याला मीठ टाकायचे. आणि बहुतांश घरामध्ये बाजरीचं किंवा ज्वारीचं पीठ असतंच, बाजरीचं नसेल तर ज्वारीचं पीठ नक्कीच असतं. त्यामुळं आपल्याला थोडं इथं माझ्याकडे बाजरीचं पीठ आहे म्हणून मी बाजरीचं पीठ टाकणार आहे त्यात थोडंसं. हे पहा, आणि आपण असं मिक्स करून ठेवणार आहे त्याला, कारण मीठ आणि बाजरीचं पीठ त्याला पूर्ण लागलं पाहिजे. असं मिक्स करून एक पाच मिनिटं आपण त्याला ठेवणार आहोत असंच, आणि तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. आपण आता मसाला भाजून घेऊ. मी कढई तापत ठेवली, त्यात आपल्याला घालायचे थोडंसं तेल. अगदी मसाला भाजण्यापुरतंच तेल घालायचं आपल्याला. त्यात आपण खोबरं, कांदा आणि फुटाणे भाजून घेणार आहोत. मला भाजी थोडी करायची म्हणून मी सगळं थोडं थोडं वापरलं म्हणजे केले घेतलेलं आहे. तुमचे जर घरात जास्त लोक असतील तर तुम्ही हेच प्रमाण डबल घ्यायचे, किती लोक असतील त्याप्रमाणे घ्यायचे तुम्ही. इथे आपण लालसर रंगावर खोबरं भाजून घेतलंय आणि फुटाणे आणि अद्रक पण थोडंसं मी भाजून घेतलंय. आणि आता कांदा आपण ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा अजून लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला म्हणजे मी बोंबील कट करून ठेवले होते तर ते पण सांगते तुम्हाला, कारण बहुतांश लोकांना माहित असतं की बोंबील कसे कट करायचे वगैरे काय, पण काही काहींना नसतं माहित. तर आपल्याला जेवढे बोंबील घ्यायचे ते म्हणजे जसे घरात लोक असतील त्यानुसार बोंबील घ्यायचे. आपल्याला किती मेंबर आहेत आपण घरात त्यानुसार बोंबील घ्यायचे. आणि बोंबलाचा तोंडाकडचा आणि शेपटीकडचा भाग काढून टाक कट करायचा आपल्याला. मध्ये मध्ये त्याचे ते हे असतं असं पंखा टाईप असतं थोडंसं, तर ते पण काढून टाकायचं आपल्याला. आणि एका बोंबलाचे किती लांबीला बोंबील आहे त्यानुसार एक दोन ते ती तीन ते चार तुकडे करायचे आपल्याला बोंबलाचे. आणि मग ते चांगलं धुवून घ्यायचं. आपला लालसर असा कांदा भाजलाय पहा, जरा जरा काळा. तुम्हाला जर काळी भाजी करायची असेल ना तर आता आपल्याकडे काही चूल अवेलेबल नसते शहरच्या ठिकाणी, तर आपण गावाकडे असल्या चुलीत कांदा टाकतो. इथं आपण काळा रस्सा करायचा असला ना तर आपण गॅसवर कांदा भाजायचा पहा. तसाच कांदा घ्यायचा, त्याला एक बुक्की मारायची आणि गॅसवर पूर्ण काळा होऊन द्यायचा. खोबरं पण बघा, खोबऱ्याची वाटी पण गॅसवर पूर्ण जाळून घेतली तरी पण छान अशी आपल्या काळ्या मसाल्यातली भाजी होती. आपण सगळा मसाला मस्त लालसर रंगावर भाजून घेतलाय. आता आपल्याला सगळं वाटण एकत्र करायचंय.
थोडी कोथिंबीर घालायची आपल्याला वाटायला. आणि पुदिना असेल तुमच्याकडे तर पुदिना घातला तरी चालेल. पुदिन्याने नॉनव्हेज कुठलं पण छानच होतं. तर आपण कढई तापायला ठेवली, त्यात आपल्याला प्रथम घालायचे लाल मिरची पावडर. आपण फक्त एक कलरसाठी वापरतोय, ती बिलकुल तिखट नाहीये. आणि त्यानंतर घालायचं आपल्याला आपलं आपण केलेलं वाटण. आपण कढई मसाला भाजलेलीच घेतलेली आहे. आता आपला मसाला परततोय तोपर्यंत आपण बोंबील धुवून घेऊया घेऊयात. आणि आपल्याला बोंबील गरम पाण्यात नाही धुवायचे, थंड पाण्यात धुवायचे. आपल्याला दोन ते तीन पाण्याने बोंबील चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. कमीत कमी तीन पाण्याने तरी त्याचं काळ म्हणजे जे बोंबलावर आपण तव्यावर भाजलेले जे काळपट काळपट निघेपर्यंत आपल्याला बोंबील सगळा वास पण जातो. पहा बोंबलाचा, तुम्ही करून पहा नक्की आपली रेसिपी. तर बघा मी तीन ते चार पाण्याने बोंबील स्वच्छ असे धुवून घेतलेत. आणि आता आपला मसाला पण परतत आलेला आहे. त्यात आपल्याला टाकायचं आता आपला घरी बनवलेला काळा मसाला. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका तुम्ही. थोडी हळद टाकायची आहे आणि छोटा एक चमचा धना पावडर टाकायची आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं. हे आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त आपला मसाला परतलेला आहे. आता आपल्याला त्यात टाकायचे धुवून घेतलेले बोंबील आणि ते पण एक दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून द्यायचे आपल्याला. दोन ते तीन मिनिटं आपल्याला तेल परत तेल सुटेपर्यंत परतून द्यायचे असं. बघा बोंबलाचा बिलकुल वास येणार नाही. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा आपल्याला कसा झाला आपला बोंबील. आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा आपला छान असा बोंबील परतलेला आहे. आपण तेल पण कमी वापरतोय. बघा तुम्हाला दिसत असेल इथे की तेल कमी वापरतोय का, तर जेव्हा भाजी परतली जाते ना तेव्हा गरम पाणी टाकते. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला छान अशी तरी येते. तेल कमी टाकलं तरी चालतं, कारण बरेच लोक तेल खात नाहीत जास्त आणि आम्ही पण घरात तेल कमीच खातो. त्यामुळं आता आपण चांगला मसाला परतलाय, त्यामध्ये आपल्याला टाकायचंय. मी तर बघा प्रत्येक भाजीला गरम पाणी टाकते आणि गरम पाण्याची टेस्ट वेगळीच येते. तुम्ही नक्की ट्राय करा. गरम पाणी टाकून बघा, थंड पाणी टाकत असाल तर थंड पाण्याने कशी होती भाजी आणि गरम पाणी टाकल्यावर कशी होती भाजी. तर इथे आपल्याला एक दोन मिनिटं उकळून द्यायचंय आणि मग अजून आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढं पाणी परत टाकायचंय. थोडंसं उकळून द्यायचं म्हणजे छान अशी तरी येईल बघा आपल्या भाजीला.
तर इथे आपण बोंबील टाकून मसाला परतलाय, त्यात गरम पाणी टाकलंय, ते पण उकळलंय. एक दोन मिनिटं उकळून दिलंय मी. आणि आता त्याच्यात आपण पाणी टाकू. गरमच पाणी घेतलेलं आहे मी ते टाकायला. तर इथे मी एक पाच मिनिटं भाजी उकळून घेतलेली आहे. आपला बोंबील पण शिजलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. हा बोंबील पण पूर्ण शिजलेला आहे. आणि बघा छान असा काळा रस्सा झालाय, मस्त वास येतोय. छान भाजी झालेली, नक्की ट्राय करून बघा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा भाजी कशी झाली ती. तर इथे आपण गॅस बंद केलाय आणि मस्त अशी आपल्या भाजीला तर्री आलेली पहा. आता आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. काय मग मंडळी, छान दिसते का भाजी? तोंडाला पाणी सुटलंय का तुमच्या? नॉनव्हेज खाणारे फक्त. मस्त भाजी झालेली आहे आपली. इथे आता आपली बोंबील रस्सा भाजी रेडी. तुम्हाला रस्सा पातळ करायचा असला करा, मी असा थोडासा घट्टसर रस्सा केलेला आहे. आणि आपल्या रेसिपीला ट्राय करायला बिलकुल विसरायचं नाही. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.